अगर अं, म्हणजे बेडूक अं, काय म्हणते त्याला, अं, ह्याच्यावर जरी बसलं, खुर्चीवर जरी बसलो तर वो ब- म्हणजे अं, बेडूकच आहे किंवा नीची जात के हो. आणि अशा पद्धतीने त्यांचं काय करतात, अं, तिथं कुटाई धुलाई होते, तुडाई होते. आणि ती मुखिया तिथं स्पष्टपणे म्हणते, ते शब्द महत्व म्हणजे बघा ऐका काय म्हणतोय की इसको ऐसे तोडो की उसको वो उसकी नीच जात वो भुलेगा नहीं. म्हणजे हा नीची जातीचा मला कशा पद्धतीने भेटला, मला कशा पद्धतीने केला. आणि तो काय आलेला असतो गावात, म्हणजे शहरातून अ, कमवून चांगले गॉगल बिगल कपडे घालून बॅग बिग अडकून आलेला असतो. आणि तिथं मा- मार खात असताना नवाजुद्दीन सिद्दीकी काय खालून म्हणतोय, अरे सरकार ने सबको बराबर कर दिया, सरकार ने सबको वो- वो- वो छूने की इजाजत देते, सरकार ही करते. आणि त्याच्या पद्धतीने त्याला मारले जाते. अशा पद्धतीचंच हे क्रिमिलेअर तत्व आहे. सुप्रीम कोर्टाने किंवा इथल्या सर्वोच्च न्यायालयाने जो निर्णय आरक्षणाच्या उपवर्गीकरणाच्या संदर्भात जो निर्णय दिला आहे, एससी एसटीच्या जातीमधल्या जे जे सब क्लासिफिकेशन करण्याचा निर्- निर्णय दिलेला आहे, एस सी एस टी मध्ये क्रिमिलेअरच्या म्हणजे अं, आणण्यासाठी किंवा क्रिमिलेअर हे तत्व लागू करण्यासाठी काय केलेलं आहे, समर्थन दर्शवलेलं आहे त्यांच्या म्हणजे अं, निकालामध्ये. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अं, स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सामाजिक भेदभावाच्या अ, नीतीमधून हे काय आहे, आलेलं आहे, आरक्षण आलेलं आहे. हे आरक्षण आर्थिक निकषावर नाही आणि त्याच्यामुळं अ, क्रिमिलेअरचे हे तत्व या ठिकाणी लागू पडत नाही एस सी एस टी साठी, असं इथल्या घटना तज्ञाचं, अभ्यासकाचं, वकिलांचं आणि इथल्या दलित अ, नेत्यांचं का म्हणजे अ, मत या ठिकाणी आलेलं आहे. या संदर्भामध्ये दशरथ मांझी जो माउंटेन मॅन हा जो चित्रपट आहे, त्या चित्रपटामध्ये नायक जो आहे अ, न- नवाजुद्दीन सिद्दीकी, तो काय करतोय, अ, सात वर्षानंतर गावाकडे येतोय आणि सात वर्षानंतर गावाकडे आल्यानंतर प- इनबिन केलेले असत्या, बॅग असत्या, गॉगल असते आणि तो आल्यानंतर गाव असं बघतोय, हे गाव तो सात साल पहिले कुछ नाही बदला, यूं क्यों त्यों पडा है, असं म्हणत त्यानं गावामध्ये एंट्री मारते आणि त्या गावाच्या अं, म्हणजे अं, वेशीवर किंवा गावाच्या चावडीवर काय आहे, गावचे म्हणजे जे मुखिया असतात, गावचे जे त्यांचे ते चेले चपाटे असतात, त्या ठिकाणी ते बसलेले असतात आणि चर्चा करत असतात की अं, ती मुखिया एखाद्या म- त्यांच्या अं, अं, म्हणजे त्यांच्या जवळच्या माणसाला म्हणतोय की अं, तुम्हारा जूता हमारे सर पे रख दो म्हणतोय. इस देश ने देश में इस सरकार ने क्या करे, सबको बराबर कर, कर दिया है, जाति व्यवस्था अ, खत्म कर दी है, प- कल जमींदारी भी नष्ट हो जाएगी. एवढं म्हणतच असताना तिथं नवाजुद्दीन सिद्दीकीची काय होते, एंट्री होते आणि तिथं आल्यानंतर नवाजुद्दीन सिद्दीकी गॉगल वगैरे लावलेला असते, इनबिन केलेली असते आणि सात वर्षानंतर तो काय आलेला असतो, गावाकडे आलेला असतो आणि बॅग वगैरे अडकलेली असते आणि तो येऊन काय करतोय, अ, त्या ह्याला नमस्ते सलाम जय भीम, अ, काय त्या ह्याला अं, मुखियाला करतो आणि क- केल्यानंतर अं, मुखियाला म्हणतो की अरे आप तो बदले ही नहीं, क्या है, म्हणजे प- वही चमक वही धमक, आपके चेहरे पर वही मुस्कान है म्हणतोय, वही चमक धमक आहे. अशा पद्धतीने त्यांचं काय करते म्हणजे बो- बोलण्याचा प्रयत्न करते. आणि त्यांच्या बाजूला जो तो हट्टाकट्टा नौजवान असतोय त्यांना काय म्हणते नवाजुद्दीन नवाजुद्दीन सिद्दीकी की अरे तुम तो बिलकुल ही बदल गए, तुम तो हट्टे कट्टे नौजवान, मुछे भी जे आ गए, बदल गए म्हणते. मग अशा पद्धतीचे काय करते नवाजु नवाजुद्दीन सिद्दीकी जितेंद्रराम सॉरी दशरथ मांझी माउंटेन मॅन या चित्रपटामधील तो काय करतोय, एंट्री मारून अ, गावातल्या वेशीवर काय करतोय ही चर्चा होते. आणि चर्चा होत असताना अ, एवढी झाल्यानंतर लगेच ती मुखिया काय म्हणतोय की <clears throat> हा बरखुरदार किंवा म्हणजे अं, मी तुला ओळखलं नाही किंवा तुमको पहचाने नाही गुरु, तुम कोण हो? मग त्याला पटकुना सांगतोय मैं मांझी, दशरथ मांझी, म- मगरू मांझी का बेटा. मग अशा पद्धतीनं म्हणल्या म्हणल्याच काय होतंय, तो मुखिया काय करतोय, थू म्हणतोय आणि थू म्हणत थुकून त्याच्या अंगावर काय करतोय, त्याला बाजूला हटतोय आणि त्याला काय करतोय असं खाली पाडून त्याला काय लाता बुक्क्याच्या मारून आणि त्याच्या बाजूला जो हट्टाकट्टा नौजवान आहे त्याला लाता बुक्क्या मारत काय म्हणतोय, अं, नीच जाति का और तुमने म- म्हणजे क्या समझ लिया, अगर अं, म्हणजे बेडूक अं, काय म्हणते त्याला अं, ह्याच्यावर जरी बसलं, खुर्चीवर जरी बसलो तर तो ब- म्हणजे अं, बेडूकच आहे किंवा नीची जात के हो. आणि अशा पद्धतीने त्यांचं काय करतात, अं, तिथं कुटाई धुलाई होते, तुडाई होते. आणि ती मुखिया तिथं स्पष्टपणे म्हणते, ते शब्द महत्व म्हणजे बघा ऐका काय म्हणतोय की इसको ऐसे तोडो की उसको वो उसकी नीच जात वो भुलेगा नहीं. म्हणजे हा नीची जातीचा मला कशा पद्धतीने भेटला, मला कशा पद्धतीने केला. आणि तो काय आलेला असतो गावात म्हणजे शहरातून अ, कमवून चांगले गॉगल बिगल कपडे घालून बॅग बिग अडकून आलेला असतो आणि तिथं मा- मार खात असताना तो नवाजुद्दीन सिद्दीकी काय खालून म्हणतोय, अरे सरकार ने सबको बराबर कर दिया, सरकार ने सबको वो- वो- वो छूने की इजाजत देते, सरकार ही करते. आणि त्याच्या पद्धतीने त्याला मारले जाते. अशा पद्धतीचंच हे क्रिमिलेअर तत्व आहे, हेच मला सांगायचं आहे.